छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतरही औरंगजेबाला मराठी मुलूक काबीज करता आला नाही. यामागे अनेक शूरवीरांचे योगदान होते. या वीर मावळ्यांनी आपल्याला दिलेली कामगिरी अगदी चोख बजावली व औरंगजेबाला अक्षरशः बेहाल करून सोडलं. अशाच वीरांमध्ये कोकण किनारपट्टीवरील मराठी राजसत्तेचा जागता पहारा ठेवणारे, ज्यांना इतिहासात नजर सशानेची, झेप गरुडाची व पकड मगरीची अशा यथार्थ शब्दांनी गौरवले, ते म्हणजे स्वराज्य आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे. अशा या पराक्रमी कर्तृत्ववान वीराचा इतिहास आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कान्होजी आंग्रे यांचं मूळ गाव म्हणजे पुणे जिल्ह्यातील काळोसे व संकपाळ हे त्यांचे मूळ आडनाव. काळोसे येथील आंगरवाडी या भागामुळे त्यांना आंग्रे हे उपनाव प्राप्त झाले. कान्होजींचे वडील तुकोजी यांना शिवरायांच्या आरमारात पंचवीस आसामींची सरदारी होती. मराठ्यांना जिंकण्यासाठी औरंगजेब सोळाशे एक्क्याऐंशी ला महाराष्ट्रात आला. त्यावेळी कान्होजींची कोकण किनारपट्टीतील कामगिरीस सुरुवात झाली. सोळाशे चौऱ्याण्णव पासून ते सोळाशे अठ्ठ्याण्णव पर्यंत त्यांनी कोकण किनारपट्टीमधील मोगलांनी व इतरांनी काबीज केलेले मराठ्यांचे सर्व किल्ले परत घेतले. छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांची ही कामगिरी पाहून त्यांना सरखेल हा किताब दिला. सरखेल या शब्दाचा अर्थ आरमार प्रमुख असा होतो. आपले अखंड आयुष्य कान्होजींनी इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच या आरमारांसोबत लढण्यात घालवले. सोळाशे शहाण्णव मध्ये कान्होजी यांनी कुलाबा जिंकून ते आपले मुख्य ठाणे केले. पुढे छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांना मराठी आरमाराचा मुख्याधिकारी केले आणि सुवर्णदुर्गाची किल्लेदारी दिली. सिद्दीचे वास्तव्य जंजिरा येथे असल्यामुळे त्याच्याशी कान्होजींचा संघर्ष कायमचा झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत आरमारी युद्धाचे प्रसंग अनेक घडले. त्यात कान्होजींचे शौर्य व कौशल्य चांगलेच दिसून आले. कुलाब्याचा नौकाधिपती सिदोजी उर्फ भिवूजी गुजर छत्रपती राजाराम महाराजांबरोबर जिंजीला गेल्यावर मागे कान्होजी आंग्रे यांनी कारभार केला. सन सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये सिदोजी मरण पावल्यानंतर त्या जागी कान्होजींची नेमणूक झाली. कान्होजी अत्यंत शूर व पराक्रमी असल्यामुळे त्यांना सुवर्णदुर्गी ठेवण्यात आले. तेथे राहून कान्होजी यांनी खूप काळजी घेऊन डोळ्यात तेल घालून जंजिरा राखला. काही किल्ले व ठाणी ज्या पातशाहीमध्ये गेल्या होत्या त्या कान्होजींनी परत मिळवल्या. कान्होजी आंग्रेंनी सागरी सत्तेवरची मराठीशाहीची पकड इतकी बळकट केली की त्यांचा हा पराक्रम चमत्कारात गणला गेला. शत्रू त्यांचा उल्लेख समुद्री चाची असा करायचे. खरं तर आपल्या समुद्रावर आपली सत्ता आणि बाकीचे हे सर्व शत्रू चाची होते. इंग्रज त्यांना जमिनीवरचं आणि पाण्यातलं जे मिळेल ते गिळणारा लँडशार्क म्हणायचे. इंग्रजांनी कान्होजींना लुटारू चाचा, खलपुरुष, बंडखोर सगळं काही म्हणून घेतलं. पोर्तुगीजांनी तर कान्होजींना गलिच्छ शिव्या दिल्या.
तरीही त्यांची तुलना स्वतःच्या राजाशी करून त्याच पोर्तुगीजांनी त्यांना मौल्यवान भेटीही पाठवल्या. पश्चिम किनारपट्टीवर इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज इत्यादी परकीय सत्ता होत्या, पण या युरोपियन शक्तीपैकी कोणाचंही एकमेकांशी पटत नसत. इतकं असूनही अठराव्या शतकाच्या सुरुवातीला या परदेशी रक्तपिशाचूंना कोकण किनारपट्टीवरील सर्वसामान्य शत्रू निवडायचं सांगितलं असतं तर त्यातल्या कोणीही मुघल किंवा मराठ्यांचं नाव घेतलं नसतं. ते एकामुखाने म्हणले असते कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रे युद्ध या घटनेकडे खूप विचारपूर्वक पाहत असत. लढाईतील यश केवळ ताकदीवर अवलंबून नसून ते युक्तीवर सुद्धा अवलंबून आहे हे ते जाणून होते. सुरुवातीला कान्होजींनी आपल्या लढाऊ जहाजांचा वापर नौदलासारखा न करता किनाऱ्यावरील गस्त घालणाऱ्या जहाजांसारखा करून ज्या जहाजांकडे दस्तक परवाने नसतील त्यांना दंड भरायला लावणे इतकंच केलं. समुद्रावरील मराठ्यांची सत्ता मुकाट्याने मान्य करायला लावणे हे त्या काळातील काहीसं महत्वाकांक्षी उद्दिष्ट कान्होजींनी बाळगलं होतं. भारताच्या पश्चिम पट्टीवर वर्चस्व गाजवण्यासाठी आणि मोक्याच्या ठिकाणची बंदरे ताब्यात ठेवून आपल्याला व्यापारी माल युरोपमध्ये पाठवण्यासाठी युरोपियन लोकांना आवश्यकता वाटत होती. कान्होजींनी या गोंधळाचा उपयोग करून आपले आरमार स्थापन करण्यापासून ते संपूर्ण किनारपट्टीवर अनिर्बंध सत्ता गाजवेपर्यंत केला. परकीय सत्तांनी कान्होजींवर ते समुद्री चाचे असल्याचा आरोप केला होता. इंग्रज आणि पोर्तुगीजांच्या अथक प्रयत्नानंतरही कान्होजी आंग्रे यांचे मराठा आरमार अजिंक्य राहिले. सतराव्या शतकाच्या अखेरीस कान्होजींनी अलिबाग या गावाची स्थापना केली. त्यांनी अलिबागी रुपया या नावाने चांदीची नाणीही चलनात आणली. अंदमान बेटावरही कान्होजींचा तळ असल्याचे उल्लेख आढळतात. अंदमानमधील बेटे ही भारतभूमीला जोडण्याचे श्रेय कान्होजींना दिले जाते. सन सतराशे तीन पर्यंत कान्होजींचा सरखेल असल्याचा उल्लेख इतिहासात आढळतो. कुलाबा, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे चार मराठी आरमाराच्या ठाणी असून मलबारपासून गुजरातपर्यंत सबंध किनाऱ्यावर कान्होजींनी आपली दहशत बसवली. मराठ्यांची पुढे लहान मोठी राज्य निर्माण झाली. त्यात आंग्रेंचे घराणे प्रमुख असून त्याचे संस्थापक कान्होजी आंग्रे हेच होते. कान्होजी आंग्रे शरीराने मजबूत होते. त्यांचा चेहरा उग्र व डोळे पाणीदार होते. त्यांचे हुकूम कडक असून मोडणाऱ्यास जबरदस्त शिक्षा होत असे. परंतु हाताखालच्या लोकांशी ते उदारबुद्धीने व बरोबरीच्या नात्याने वागत. सुमारे पंचवीस वर्षापर्यंत पाच समुद्र किनारे निकराने लढून कान्होजी यांनी आरमारी विजय संपादन केला. सर्व सत्तांनी एकत्रित येऊन कान्होजींवर चढाई केली, पण प्रत्येक वेळी सर्वांचा पराभवच झाला. छत्रपती शिवरायांना अनेक रत्न मिळाली, त्यापैकी एक सरखेल कान्होजी आंग्रे. महाराजांनी बलाढ्य सागरी आरमार तयार केले. ते कान्होजी आंग्रेंसारख्या निष्ठावंत पराक्रमी व्यक्तींमुळेच इंग्रज आणि पोर्तुगीजांच्या अथक प्रयत्नानंतरही मरेपर्यंत कान्होजी आंग्रेंचे मराठी आरमार अजिंक्यच राहिले. पुढे चार जुलै सतराशे एकोणतीस मध्ये कान्होजी आंग्रे यांचा मृत्यू झाला. मृत्यूपर्यंत सरखेल हे पद त्यांच्याकडेच होते. वाढत्या परकीय आक्रमणांना तोंड देऊन आपल्या स्वराज्यातील आरमाराला सुरक्षित ठेवणारे कान्होजी आंग्रेच होते. परकीयांकडे बलाढ्य सैन्य, शस्त्र होती, तरीही कान्होजींच्या आरमाराला टक्कर देण्याची हिंमत कोणाच्यातही नव्हती. कान्होजी आंग्रेंबद्दल बोलायचं झालं तर तो फक्त योद्धा नव्हता, तो समुद्रावरचा स्वराज्याचा कायदा होता. समुद्र ही ज्या नावाने थरथरला तो कान्होजी आंग्रे होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व व्हिडिओ शेअर करा व आपला मराठी इतिहास जिवंत ठेवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.